मित्रांनो, आपल्या घरामध्ये आईवडील असतात, आजी आजोबा असतात, ज्यांचं वय हे 70 वर्षांपेक्षा जास्त असेल आणि तुम्हाला त्यांच्या आरोग्याची काळजी असेल, काही उपचार करायचे आहेत परंतु पैसे नसतील, तर आता काळजी करू नका. भारत सरकारने आयुष्मान भारत वय वंदना कार्ड अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू केलं आहे, ज्या अंतर्गत त्यांना 5 लाख रुपयांचा दरवर्षी मोफत विमा मिळतो, मोफत उपचार त्यांचे केले जातात 5 लाख रुपयांपर्यंत. पण त्यासाठी आपल्याला अर्ज करावा लागेल. आता आयुष्मान भारत अंतर्गत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे एलिजिबिलिटी, पात्रता. परंतु उत्पन्नाचा विचार न करता सरसकट ज्यांचं वय 70 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त आहे अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी हा विमा मोफत दिला जात आहे. त्यांच्यासाठी वयवंदना कार्ड इश्यू केलं जात आहे. ते कार्ड तुम्हाला ऑनलाईनच बनवता येतं. त्या ज्येष्ठ नागरिकाचं आधार कार्ड आणि त्यासोबत लिंक असलेला मोबाईल नंबर, बस इतकं असेल तर त्यांना या योजनेसाठी पात्र होता येते. त्यांचं कार्ड घरबसल्या डाउनलोड करता येते. कसं ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. म्हणून सांगेल की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या घरातल्या 70 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांचे आयुष्मान भारत वय वंदना कार्ड आजच तयार करून घ्या. आता हे कार्ड बनवण्यासाठी आपल्याला कुठेही जायची गरज नाही. आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये, जर ॲपल फोन असेल तर ॲपल स्टोअरमध्ये आयुष्मान ॲप सर्च करा. त्याखाली नॅशनल हेल्थ ऑथॉरिटी लिहिलेलं असेल, ते गव्हर्नमेंटचं अधिकृत ॲप आहे. ते ॲप इन्स्टॉल करा आणि इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन करा. सुरुवातीला तुम्हाला काही डेटा प्रायव्हसी पॉलिसीज दिसेल, त्याखाली तुम्हाला ॲक्सेप्ट बटन दिसेल, ते क्लिक करायचं आहे. आता पुढे आलेल्या या स्क्रीनवर खाली लॉग इन बटन तुम्हाला दिसेल, त्यावर क्लिक करा. आलेल्या नवीन पेजवर खाली लॉग इन ॲज बेनिफिशियरी आणि ऑपरेटर असे दोन ऑप्शन दिलेले आहे. आपल्याला बेनिफिशियरी हा ऑप्शन क्लिक करायचा आहे. त्याखाली एक कॅप्चा कोड दिसेल, तो आहे तसा दिलेल्या या विंडोमध्ये आपल्याला टाईप करायचा आहे. आता खाली मोबाईल नंबर विचारला जाईल, तो मोबाईल नंबर टाईप करा आणि व्हेरीफाय बटन क्लिक करा. आता तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP प्राप्त होईल, तो OTP या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि खाली पुन्हा एक कॅप्चा कोड दिसेल, तो आहे तसा टाईप करून काही वेळातच सर्च फॉर बेनिफिशियरीचं पेज ओपन होईल. जर तुम्हाला लाभार्थी सर्च करायचे असतील तर या विंडोचा आपण वापर करू शकतो, परंतु आपल्याला 70 वर्ष आणि त्यापेक्षा जास्तीच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी हे कार्ड बनवायचं आहे, हा विमा मिळवायचा आहे. त्यासाठी खाली स्क्रोल करा. सगळ्यात खाली तुम्हाला ऑप्शन दिसेल आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना फॉर सिनियर सिटीजन. त्याखाली click here for enrolment of 70 years or more, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. पुन्हा एक नवीन पेज ओपन होईल. आता इथे आपल्याला फक्त आधार नंबरची आवश्यकता आहे. ज्यांच्यासाठी आपण हे कार्ड बनवत आहोत त्यांचं आधार कार्ड. लक्षात ठेवा, इथे कोणत्याही प्रकारचं इन्कम सर्टिफिकेट विचारलं जाणार नाही, कोणतं रेशन कार्ड आहे तेही विचारलं जाणार नाही. इथे त्या व्यक्तीचा आधार नंबर टाईप करा आणि खाली कॅप्चा कोड दिसेल, तो आहे तसा टाईप करून सर्च बटन क्लिक करा.
आता स्क्रीनवर मेसेज दिसेल, "Beneficiary not found in the existing AB PMJAY database, proceed for new enrollment." म्हणजे आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या डेटाबेसमध्ये लाभार्थी मिळालेला नाही. जर लाभार्थ्याची नवीन नोंदणी करायची असेल तर प्रोसीड बटन क्लिक करा. आपल्याला इथे प्रोसीड बटन क्लिक करायचं आहे. आता पुढे नवीन पेजवर e-KYC आपल्याला करावी लागणार आहे. e-KYC करण्यासाठी चार ऑप्शन्स आहेत: आधार OTP, fingerprint, IRIS scan आणि फेस ऑथेंटिकेशन. आता घर बसल्या जर तुम्हाला ही प्रोसेस पूर्ण करायची असेल, घर बसल्या तुमचं कार्ड तुम्हाला बनवायचं असेल, तुमचा आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक असलं पाहिजे. बाकी तिघांसाठी आपल्याला जवळच्या CSC सेंटरला जाण्याची गरज पडेल. जर तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर हा लिंक असेल तर आधार OTP हा ऑप्शन टिक करा आणि खाली 12 आकडी आधार नंबर दिसेल, त्यासमोर व्हेरीफाय बटन क्लिक करायचं आहे. आता आधार नंबरने प्रमाणीकरण करण्यासाठी, आधार व्हेरीफाय करण्यासाठी एक कन्सेंट फॉर्म येईल. तो वाचून त्याखाली "येस, I accept", हा मुझे स्वीकार है, हा बॉक्स टिक करायचा आहे आणि अलाउ हे बटन क्लिक करायचं आहे. काही वेळातच तुमच्या आधारशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक OTP पाठवला जाईल. तो OTP अचूक या ठिकाणी एंटर करा. OTP बरोबर असेल तर तो ॲक्सेप्ट केला जाईल आणि eKYC is successful, you are eligible, म्हणजेच तुमची eKYC successful झालेली आहे आणि आता तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात असा मेसेज स्क्रीनवर दिसेल. आणि त्याखाली "Are you a beneficiary of", तुम्ही यापैकी कोणत्या स्कीमचे लाभार्थी आहात? CGHS म्हणजे Central Government Health Scheme, Ayushman CAPF, Central Armed Police Force, ECHS, Ex Serviceman Contributory Health Scheme किंवा any cashless reimbursement based health insurance scheme. म्हणजे या चौघांपैकी जी कोणती स्कीम तुम्हाला लागू होत असेल त्यावर तुम्ही क्लिक करू शकता. जर या चौघांपैकी कोणतीही स्कीम आपल्याला लागू नाही तर खाली शेवटचा ऑप्शन, पाचवा option, none of the above, म्हणजे या चौघांपैकी कोणतीही नाही, त्यावर तुम्ही क्लिक करू शकता. त्यावर क्लिक केल्यानंतर eKYC done by तुमचं नाव दिसेल. त्याखाली तुमच्या आधार कार्डनुसार तुमचा फोटोही दिसेल, तुमचा संपूर्ण पत्ता, तुमचं इयर ऑफ बर्थ या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतील. आता या ठिकाणी जिथे तुमचा फोटो आहे त्याच्या बाजूलाच कॅप्चर फोटोचा ऑप्शन आहे आणि तो मॅन्डेटरी आहे, म्हणजे कंपल्सरी आहे. जरी तुमचा आधारवरून फोटो घेतलेला आहे तरीसुद्धा तुम्हाला हा फॉर्म भरत असताना एक लाईव्ह फोटो कॅप्चर करायचा आहे, तुमचा फोटो काढायचा आहे. त्यासाठी या कॅप्चर फोटोवर क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईलचा कॅमेरा ओपन होईल. तुम्ही ज्या व्यक्तीचं कार्ड बनवत आहात त्या व्यक्तीचा लाईव्ह फोटो कॅप्चर करून घ्या, फोटो काढून घ्या. तो फोटो इथे अपलोड केला जाईल. त्यानंतर खाली काही ॲडिशनल इन्फॉर्मेशन या ठिकाणी भरायची आहे, जसे do you have a mobile number, तुमच्याकडे मोबाईल नंबर आहे का? येस, तर इथे येस क्लिक करा. त्याखाली ज्या व्यक्तीचं कार्ड बनवत आहात त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर एंटर करून पुढे व्हेरीफाय बटन क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर व्हेरीफाय झाल्यानंतर खाली कॅटेगरीमध्ये तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग निवडायचा आहे. OBC आहात, ST आहात, SC आहात की जनरल, यापैकी योग्य तो ऑप्शन सिलेक्ट करून खाली तुमच्या एरियाचा पिनकोड एंटर करा. पिनकोड एंटर केल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा एरिया कोणता आहे, रुरल म्हणजे ग्रामीण, अर्बन म्हणजे शहरी, तर एक ऑप्शन सिलेक्ट करा. त्याखाली तुमच्या शहराचं किंवा टाउनचं नाव सिलेक्ट करायचं. त्याखालच्या ऑप्शनमध्ये आपल्याला वॉर्ड सिलेक्ट करायचा आहे. आता मित्रांनो, खाली फॅमिली मेंबर्सचा एक ऑप्शन दिलेला आहे. जर कोणतीही आणखी एक व्यक्ती जी 70 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त आहे त्याच्याही डिटेल तुम्हाला ॲड करायचे असतील तर तुम्ही इथे add family member details click करू शकता आणि त्या डिटेल्स त्यांची माहिती तुम्ही या ठिकाणी भरू शकता. इथे सुद्धा त्या व्यक्तीची माहिती भरताना त्यांचं नाव, जेंडर, त्या व्यक्तीशी तुमचं असलेलं नातं आणि त्यांचा आधार नंबर टाकून तो व्हेरीफाय करून ती माहिती तुम्ही भरू शकता. पण जर तसं नसेल तर तुम्ही या ठिकाणी I do not have any other family member हा बॉक्स टिक करू शकता. म्हणजे तुमच्या घरात इतर कोणतीही व्यक्ती एलिजिबल नसेल तर इथे तुम्ही हा बॉक्स टिक करू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा खाली तुम्ही दिलेली सर्व माहिती ही बरोबर आहे त्यासाठी हा बॉक्स टिक करा आणि सबमिट बटन क्लिक करा. अशा प्रकारे तुमचा कार्डचा फॉर्म हा पूर्णपणे सक्सेसफुली भरला गेला आहे. eKYC completed, please download the Ayushman card after some time. तुमची eKYC ही पूर्ण झाली आहे. आता तुम्ही काही वेळातच आयुष्मान कार्ड डाउनलोड करू शकता असा मेसेज स्क्रीनवर दिसेल. इथे ओके क्लिक करा. आणखी एक स्क्रीन ओपन होईल जिथे तुम्हाला एक कॅप्चा कोड फिल करायचा आहे. तो कॅप्चा कोड फिल केल्यानंतर प्रोसीड बटन क्लिक करा. स्क्रीनवर तुम्हाला तुमचा फॅमिली ID दाखवला जाईल, तुमचा स्टेट दाखवला जाईल, अप्रूव्डचा मेसेजसुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. ते डाउनलोड करण्यापूर्वी पुन्हा तुम्हाला ऑथेंटिकेट करावं लागेल आणि ऑथेंटिकेट करायचे पुन्हा तेच चार ऑप्शन आहेत, Aadhaar OTP, fingerprint, IRIS scan आणि फेस ऑथेंटिकेशन. आपण इथे आधार OTPचा वापर करून कार्ड डाउनलोड करणार आहोत. तो OTP प्राप्त झाल्यानंतर इथे तो OTP टाकायचा आहे आणि बस तुमचं 5 लाख रुपयांचं Ayushman Bharat Vay Vandana Card हे तयार आहे, ज्यावर तुमचा फोटो दिसेल, तुमचं नाव दिसेल, सगळी काही माहिती त्यावर दिलेली असेल. आता जेव्हा कधी तुम्हाला काही उपचार घ्यायचे असतील तर तुम्हाला फक्त जायचं आहे इन नेटवर्क म्हणजेच आयुष्मान भारत अंतर्गत लिस्ट केलेल्या हॉस्पिटलमध्ये हे कार्ड दाखवायचं आहे, ज्यामुळे 5 लाख रुपयांपर्यंतचे उपचार हे मोफत केले जाणार आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या योजनेअंतर्गत नेमके कोणते हॉस्पिटल लिस्टेड आहेत, या योजनेअंतर्गत कोणकोणत्या आजारांवर उपचार मोफत केले जातील, तर घाबरू नका, या सगळ्यांची लिस्ट गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर दिलेली आहे. त्याची डायरेक्ट लिंक मी या व्हिडिओच्या खाली देत आहे. आजच तुमचं आयुष्मान वय वंदना कार्ड तयार करून घ्या, 5 लाख रुपयांचा मोफत आरोग्य विमा मिळवा आणि निश्चिंत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सगळ्यांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.